Students, welcome to Excel Tuitions, and today we will solve question answers, प्रश्नोत्तरे on chapter 6 Marathi, first standard 9th, पाठ सहावा, प्रयोगशील शेतकरी श्री संजय अनंत पाटील, पार्ट 1. तर चला सुरू करूया. खालील प्रश्नांची उत्तरे प्रत्येकी एका वाक्यात लिहा. 1. सावईवेरे गावचे प्रमुख वैशिष्ट्य कोणते? उत्तर, सावईवेरे गावचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे येथील शेती बागायतीचा व्यवसाय. 2. शेती तंत्रात संजयभाईंनी कोणत्या तीन घटकांचा बारकाईने अभ्यास केला? उत्तर आहे, शेती तंत्रात संजयभाईंनी पीक, माती, हवामान या तीन घटकांचा बारकाईने अभ्यास केला. प्रश्न तिसरा, संजयभाईंच्या आयुष्याचा मंत्र कोणता? श्रमलक्ष्मीची उपासना हा संजयभाईंच्या आयुष्याचा मंत्र आहे. चौथा प्रश्न आहे, भारत सरकारने कोणता पुरस्कार देऊन संजय पाटील यांना सन्मानित केले? उत्तर आहे, भारत सरकारने 2023 साली पद्मश्री पुरस्कार देऊन संजय पाटील यांना सन्मानित केले. खालील प्रश्नांची उत्तरे 2 ते 3 वाक्यात लिहा. भाईंनी आत्मनिर्भर शेतीची कल्पना मनात कशासाठी रुजवली? उत्तर आहे, विदेशी खते वापरून शेतीतील खर्चिकपणा भाईंना वाढवायचा नव्हता व माती निसत्व करायची नव्हती. त्यामुळे त्यांनी आत्मनिर्भर शेतीची कल्पना मनात रुजवली. दुसरा प्रश्न आहे, संजय पाटील यांनी शेतीच्या पद्धतीत नवीन प्रयोग करायचे का ठरविले? परंपरेने चालत आलेल्या शेतीत त्यांचे मन रमेना. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान हा मंत्र जपून माणसाचा विकास होत नाही. म्हणून संजय पाटील यांनी शेतीच्या पद्धतीत नवीन प्रयोग करायचे ठरविले. शिवाय पारंपरिक पद्धतीने शेती करताना अनेक अडचणी त्यांच्या लक्षात आल्या. Thanks.